श्रीराम समर्थ साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम आज अकरामे श्री महाराजांचं प्रवचन थोडे वाचावे पण कृतीत आणावे खूप समजून घ्यावे ज्ञान संपादन करावे असा पुष्कळ लोकांना हव्याच असतो आणि त्याच्याशिवाय त्यांना चैन पडत नाही हे एका प्रकारचे व्यसनच आहे अफू खाणाऱ्याला कैफ आल्याशिवाय चैन पडत नाही थोडी अफू पचनी पडली की कैफ येत नाही म्हणून तो आणखी अफू कैफ येईपर्यंत खातो असे होता होता अधिकाधिक अधिक अफू पचनी पडत आहे आणि शेवटी इतकी अफू खाण्याची वेळ येते की त्यातच त्याचा अंत होतो ज्ञान संपादनाच्या हव्यासाचे असे आहे म्हणून थोडेच वाचून समजून घ्यावे आणि ते कृतीत आणावे नाहीतर जन्मभर ज्ञान संपादनातच संपादनात वेळ जातो आणि कृती न झाल्या कारणाने पदरात काहीच पडत नाही मनुष्याला पोटभर जेवायला पंचवीस तीस मिनिटे पुरेसे होतात पण जेवलेल्या अन्नाचे पचन होण्यासाठी पाच सहा तास जावे लागतात मनुष्य एकसारखा जर खातच राहिला तर त्याला अजीर्ण होऊन तब्येत बिघडेल आणि त्यातच त्याचा अंत होईल म्हणून नुसते वाचितच बसू नये थोडेच वाचावे पण ते कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा नुसत्या वाचनाने किंवा विषय समजून घेण्याने प्रगती होत नसून ते कृतीत आणण्याचा प्रगती आणण्याने प्रगती होते म्हणून केवळ समजावून घेण्यापेक्षा ते कृतीत आणण्यावर भर असावा आपले आकुंचित मन विशाल करणे आपण स्वार्थी आहोत ते निस्वार्थी बनणे हेच खऱ्या वेदांताचे मर्म आहे नुसत्या विचाराने तत्वज्ञान निश्चित होणार नाही त्यासाठी साधन करायला पाहिजे जग सुधारणाच्या नादी लागू नका स्वतःला सुधारा मानाने जग सुधारेलच आपण सुधारलो नाही तर मग जग सुधारले नाहीच वस्तू ही सुखाचे साधन असून आपण भ्रमाने तिलाच सुखरूप मानतो याचा परिणाम असा होतो की वस्तूच्या सहाय्याने सुख मिळवण्याचे प्रयत्न करण्याऐवजी आपण वस्तू जास्त जास्त मिळव मिळवण्याच्या मागे लागतो आणि शेवटी दुःखी बनतो कर्माला सुरुवात करताना फळ मिळते किंवा नाही म्हणून काळजी आणि काळजी आणि दुःख होतो कर्म करीत असताना फळाकडे चित्त लागल्याने कर्माचे कष्ट होतात म्हणून दुःख होतो कर्म संपून फळ मिळाले नाही तर दुःख होतो आणि फळ मिळालेच तर त्यातून नवीन आशा उत्पन्न होऊन फळ मिळाल्याचा आनंद ती मारून टाकते म्हणून दुःख होते सारांश आतापासून इतिपर्यंत दुःखच पदरात पडते यासाठी फळाची अपेक्षा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करीत असतानाच मनाला समाधान प्राप्त होतो म्हणून परमार्थामध्ये रोकडा व्यवहार आहे उधारीचा नाही असे सर्व संतांचे सांगणे आहे अधिक आजचे बोधवचन अधिक वाचू नका जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आणा जीवन जीवनस्मरणा जय जय राम